नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या येणाऱ्या 4 जूनच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं की आता जीवाचा वाढदिवस असतो आणि तो विशेष ठरवण्यासाठी नंदिनीने एक प्लॅन केलेला असतो. आता त्या प्लॅनप्रमाणे पार्थ, नंदिनी, जीवा आणि काव्या सर्वच जण आता पनवेलच्या फार्म हाऊसवर येण्यासाठी निघालेले असतात. आता फार्म हाऊसवर येताच लगेच पार्थ म्हणू लागतो, पोचलो आपण फार्म हाऊसवर. तर नंदिनी म्हणू लागते, मिथुन काकांनी अगोदरच पार्थ यांच्या वाढदिवसाचं डेकोरेशन करून ठेवलं आहे, खूप छान डेकोरेशन केलं असेल ना. त्याचवेळी जीवाच्या लक्षात येतं की त्या खोलीमध्ये तर माझे आणि काव्याचे फोटो आहेत. आता पार्थ क्षणाचाही विलंब न करता नंदिनीला हे सत्य कळू नये यासाठी धावत पळत खोलीच्या दिशेने जातो. तर इकडे काव्या मनाशीच म्हणते की आता खोलीत गेल्यानंतर सर्वांच्या समोरच सत्य येईल की माझ्या आणि जीवाच्या नात्याबद्दलचं. आणि सर्वच जण आता पार्थच्या मागून रूमच्या दिशेने जाऊ लागतात, परंतु तिथे गेल्यानंतर सर्वांनाच धक्का बसतो. आता खरंच काव्या आणि जीवाचं नातं सर्वांच्या समोर येईल का की अजून काही वेगळा ट्विस्ट घडेल हे पाहणं अतिशय मनोरंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.